मी डॉक्टर प्रियंका कोले, संस्कृती संवर्धन मंडळ अंतर्गत Krishi Vigyan Kendra यांच्याद्वारे आज आपण बावळगाव येथे आलेलो आहोत. तर येथे आपण यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून जमिनीची सुपीकता कशा पद्धतीने वाढवू शकतो याबद्दल मार्गदर्शन केले व तसेच mobile shredder चा उपयोग आपण इथं केलेला आहे. इथे कापूस हे पीक आहे, त्या कापसाचा आपण जे काही अवशेष असतात त्यांना बारीक करून जमिनीवर टाकण्यात आलं आणि त्याचे फायदे शेतकऱ्यांना सांगण्यात आले. तर आता आपण जस्ट 2-3 शेतकऱ्यांचा अभिप्रायही घेतला आहे की त्यांना काय वाटलं.
आपल्या शेतामध्ये आणि खतासाठी चांगलं प्रमाण आहे, कारण ही चुरा चुरा बुकटी ही त्याच्यापासून खत बनते. मिरगास तेव्हा जे पाऊस पडते ना, तेव्हा ते बुकटी खत बनते आणि रब्बीसाठी खूप छान पण होत आहे. पीक चांगल्या भरपूर प्रमाणात उत्पन्न होते शेतीमध्ये.
आपण केंद्रीय खत जे घालता ते याच्या पैसे हे चांगलं आहे.
तर खरंच हे खूप उपयुक्त आहे. सेंद्रिय गर्भ जमिनीतला वाढवण्यासाठी जे काही न्यूट्रिएंट्स आहेत, अन्नद्रव्य जे आहेत, त्यांची वाढ जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे होण्यासाठी या प्रकारची पद्धत शेतकऱ्यांनी अवलंबावी. धन्यवाद.